बघा, 7y भागीला 3 वजा 4 बराबर 2y भागीला 6 अधिक 8, तर y बराबर किती असा? याला एक चल पदे असा आम्ही म्हणू शकतो किंवा संकीर्ण प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं 7y भागीला 3 वजा 4 हा खरं तर पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं म्हणजे काय? छेदाने पूर्णांकाला गुणा, वजा असेल तर अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 3 चूक काय तर 12. हे 7y वजा स्वरूपात भागीला छेदस्थानी छेद जसाच्या तसा. इथं सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, म्हणजे प्रोसेस अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करण्याची, छेदाने पूर्णांकाला गुणणे, अधिक असेल तर अंश अधिक म्हणजे मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. साईन 8 48. आता हा अंश मिळवायचा, इथं अंश अधिक आहे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. लक्ष द्या लेकरांनो, हे 6 इकडे घेतले तर या पदासोबत गुणीला अशा पद्धतीने मांडावे लागतात. म्हणजे 7y वजा 12 छेदस्थानी 3 कंस बंद, समोर 2y अधिक 48. लक्ष द्या, आता हे 6 एकटे नसून त्याच्या छेदस्थानी 1 आहे. कोणती संख्या कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी 1 हा असतोच. या गोष्टीचा विचार करता कंसाबाहेरील 6 छेद 1 आणि कंसातील हा अपूर्णांक, हे दोन अपूर्णांक परस्परांना गुणिला आणि अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा तुम्हा सर्वांनाही माहित आहे. म्हणजे साईन साती 42 वाय वजा 12 सकम 72 छेदस्थानी 3 1 3 समोर 2 वाय अधिक 48. आता हे 42 वाय वजा 72 असेच ठेवा, समोर हे 3 इकडे जाताना या पदासोबत लेकरांनो काय तर गुणिला स्वरूपात का मांडायचे? गुणिला स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती गुणिला स्वरूपात दर्शवा.
तर 42 वाय वजा 72 बराबर 3 आतील पदाला गुणीला म्हणजे 3 दोन्ही 6 वाय अधिक 3 गुणीला 48 144. आता लेकरांनो, या 42 वाय कडे येताना हे 6 वाय वजा स्वरूपात, 144 कडे जाताना हे 72 अधिक स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल तर अधिक स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. ओके, आणि हे अधिक हेच वजा स्वरूपात लक्ष द्या. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. मग आता ही वजाबाकी 36 वाय आणि ही बेरीज 4 2 6, 7 4 11 1 हाताला 1 म्हणजे 216. आता या वायला एकटं करा, 216 कड जाताना 36 भागीला आणि वायची किंमत विचारली, हा भाग 6 न जातो लेकरं. वाय म्हणजे काय तर 6. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणिताच्या काही समस्या असतील विचारण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला अनेकही संभाव्य दर्जेदार अशा असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा सराव नित्य करता येईल. ओके, संकीर्ण प्रश्नसंच एकचल पदे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.